भारतीय लोकशाहीला लागलेले कलंक म्हणजे आपले राजकीय नेते. आपल्या राजकीय नेत्यांनी प्रशासकीय व्यवस्था आपल्या घरी पाणी भरायला ठेवलेली आहे असंच जणू जाणवायला लागलंय. 2-4 दिवसापूर्वी Ajit Pawar राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी एका प्रोबेशन पिरियडवर असलेल्या महिला IPS अधिकाऱ्याला धमकावलं. अहो अजित दादा, ती मुलगी तुमच्या मुलांपेक्षा लहान आहे आणि तुम्ही तिला म्हणता की मैं देख लूंगा. याच्यामुळेच आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये जो भ्रष्टाचार वाढला आहे ह्या तुमच्या राजकारणामुळे आणि ह्या तुमच्या गुंडागर्दीमुळे वाढलेला आहे आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारची आपल्या देशामध्ये सुधारणा होत नाहीये, विकास होत नाहीये. तुम्हाला फक्त तुमचं निवडून येणं महत्त्वाचं आहे, सत्ता काबीज करणं महत्त्वाचं आहे, पण तुम्ही आपल्या देशामध्ये राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था जी पाळणे तुमची जबाबदारी आहे ती तुम्हीच मोडीत काढतात. आणि मग असं जर घडत असेल तर तुमचे हे सडक छाप गुंडे हे IPS महिला अधिकाऱ्याला दमदाट्या करतात. अरे ह्या टुकार पोरांना फक्त निवडणूक लढता येते रे, यांना वाचता लिहिता तरी येतं का? आणि ती UPSC परीक्षा पास झालेली मुलगी, तिला तुम्ही दमदाट्या करता. मूर्खांनो, नालायकांनो, जरा लाज धरा. आणि अजितदादा, तुमच्याकडून तर ही बिलकुल अपेक्षा नव्हती. तुमच्यासारख्या नेत्यानं अशा प्रकारचं वागणं ह्या महाराष्ट्राला पहिल्यांदा माहिती पडलंय. याच्या अगोदर तुम्ही काही डायलॉग वापरले पण महाराष्ट्र विसरला होता, महाराष्ट्र विसरला होता. आमच्यासारखे जे मतदार आहे ते विसरले होते, कारण आम्हाला वाटत होतं की अजितदादा कार्यक्षम मंत्री आहेत. पण अशा प्रकारे जर तुम्ही कार्य करत असाल तर तुमच्या ह्या कार्यक्षमतेवर थू ये थू, कारण तुम्ही एका मुलीला, महिला अधिकाऱ्याला दमदाट्या देतात. तुम्ही तिची चौकशी करतात आणि तुमचे ते प्रवक्ते तुमची बाजू घेण्यासाठी त्या महिलेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. या अशा प्रकारच्या राजकारणामुळे आपल्या देशामध्ये आज इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला आहे, एवढी प्रचंड गरिबी वाढलेली आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण समाजामध्ये अशांतता निर्माण झालेली आहे. म्हणून म्हणतो दादा, हे बंद करा. तुम्हीच नाही तर मला Devendra Fadnavis यांना सुद्धा विनंती करायची आहे की तुम्ही जेव्हापासून या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत तेव्हापासून महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था धुळीला मिळालेली आहे. Devendra Fadnavis, तुम्हाला जर तुमचं नाव इतिहासामध्ये नोंदवून घ्यायचं असेल तर तुम्ही आत्ताच लक्ष घाला आणि तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना नीट वागा, त्यांच्याशी नीट वागा. तुमच्यापेक्षा ते जास्त शिकलेले आहेत, जास्त परीक्षा दिलेल्या आहे, जास्त अभ्यास केलेला आहे. पैशाच्या बळावर तुम्ही निवडून येऊन त्यांच्यावर दादागिरी कराल.
हे जमणार नाही, हे जमणार नाही. आमच्यासारखे मतदार हे खपवून घेणार नाही. म्हणून Devendra Fadnavis, अजितदादा पवार, Eknath Shinde, तुम्हाला सांगतो की तुम्ही ह्या सरकारी अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर, त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण करू नका, नाहीतर ही महाराष्ट्रातील जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.